ही कथा आहे सव्वीस वर्ष किरणची, जी एका दीड वर्षीय बाळाची आई होती. पिंपरी चिंचवडमधील एका छोट्याशा घरात किरणच्या चेहऱ्यावरच्या माणुसकीच्या हास्याचं प्रतिबिंब अजूनही आठवतंय. ती खूप साधी होती, प्रेमळ होती. शालेय शिक्षणानंतर तिनं स्वप्न पाहिली होती एक सुखी संसार, एका चांगल्या नवऱ्याच्या हातात हात गुंफून आयुष्यभर साथ देण्याची. जून दोन हजार बावीसमध्ये किरणचं आशिषशी लग्न झालं. लग्न धूमधडाक्यात सगळ्या रीतिरिवाजांनी पार पडलं. तिचे आई-बाबा थोडेसे कर्जात गेले, पण आपल्या लेकीचा संसार सुखाचा व्हावा हाच त्यांचा एक हेतू. आणि खरं तर लग्नानंतर काही दिवस सगळं ठीक होतं, पण सहा महिन्यांच्या आत आशिषचं खरं रूप समोर यायला लागलं. जो मुलगा अतिशय सभ्य दिसायचा तो दारू पिऊन घरी यायला लागला. नवरा दारू पिणारा निघाला हे बघूनच किरण धास्तावली, पण संसार उद्ध्वस्त होऊ नये या भीतीनं ती शांत राहिली. काही दिवसात आशिष किरणकडे आपल्याला व्यवसाय टाकायचा आहे म्हणून वारंवार पाच लाख रुपये आणि एक दुचाकीची मागणी करू लागला. तुझ्या घरच्यांनी हुंडा तर मला कवडी मात्र दिला नाही, पण आता तरी मान राखा असं बोलून तो तिचं मन दुखवायचा. त्याचे हे शब्द किरणने आपल्या आईबाबांच्या कानावर घातले. त्यांच्याही मनात काळोख दाटला. शेवटी मुलीच्या डोळ्यांमधलं समाधान पाहण्यासाठी त्यांनी आशिषच्या हट्टासाठी मोपेड दिली. पैसा कुठून तरी उधार आणून दिला, पण जावयाच्या हट्टांना शेवट नव्हता. मागण्या या दिवसेंदिवस वाढतच गेल्या. अशाच एका छोट्याशा हृदयस्पर्शी वळणावर किरण आशिषच्या मुलाची आई झाली. एका गोंडस मुलाचा त्यांच्या घरी जन्म झाला. मुलगा झाल्यानंतर काही दिवस पुन्हा सुखाचे वाटले, पण त्यातही आशिषने आनंदाच्या भरात पुन्हा दारू प्यायला सुरुवात केली. रात्र रात्र तो बाहेर जायचा. कधी खूपच रात्री उशिरा घरी यायचा. घरी आल्यावर किरणला मारहाण करायचा. रोजच टोमणे, अपमान, हिंसाचार तिच्यावर व्हायचा आणि यामध्ये आशिषची आई सुनंदा देखील सहभागी होती. सासू सासऱ्यांनी तर मुलाला समजून सांगायला हवे होते, पण ते उलट मुलाचे कान भरायचे आणि सुनेला टोमणे द्यायचे. आशिषनं कधी सुनेला मारलं तर तिची बाजू घ्यायची सोडून तुझ्या बापानं लग्नात काय दिलं नाही म्हणून आता रडते आहेस म्हणायचे. त्यांचे असे अपमानकारक शब्द किरणच्या डोक्यात घुमायचे. सहन होईल तोपर्यंत किरणने सगळं सहन केलं आणि एक दिवस आपल्या आईवडिलांना फोन करून सगळं सांगितलं.
तिचे आई वडील, भाऊ लगेचच तिच्यापर्यंत तिच्या घरी गेले. त्यांच्या तोंडावर सगळे गोडच बोलले. त्यांनी आपल्या मुलीवर विश्वास ठेवत तिला म्हणाले, तू परत आपल्या घरी चल, तिकडे अजूनही तुझं घर आहे, तू आमची मुलगी आहेस, आम्हाला जड नाही. पण किरण संसार मोडायला तयार नव्हती. दीड वर्षाच्या बाळाला बापापासून दूर करायला ती तयार नव्हती. माहेरी परत चल म्हटल्यावर ती बाबांना म्हणाली, बाबा, हे माझं सासर आहे, माझं घर असे कायमचं सोडून येऊ शकत नाही. अजून थोडासा प्रयत्न करून पाहते, आशिषला त्याच्या मुलासाठी बदलावं लागेल आणि तो बदलेल अशी आशा करून मी इथेच राहण्याचा निर्णय घेते. आई वडिलांनी मुलीचा निरोप घेतला आणि ते परत निघून गेले आणि किरण देखील आपल्या सासरीच राहिली. अठरा जुलै दोन हजार पंचवीसचा तो दिवस उगवला. त्या दिवशी आशिषचा वाढदिवस. किरणने प्रेमानेच नवऱ्यासाठी केक आणला, पण त्या नवऱ्याचं आता प्रेमच उरलं नव्हतं. बायकोसोबत न संवाद, त्याला फक्त तिच्याकडून, तिच्या घरच्यांकडून पैसाच हवा होता. वाढदिवसाच्या दिवशीही आशिष किरणला अपमानित करतो, तिच्यावर ओरडतो, तिनं आणलेल्या केकवरून तिच्याशी भांडतो आणि त्या वादाचा शेवट मात्र एका गळफासात होतो. किरण रडत रडतच आपल्या रूममध्ये जाते. आपण आपल्या नवऱ्यावर इतकं प्रेम करतो, त्याच्यासाठी आपण सगळा त्रास सहन करून इथंच थांबलोय, पण त्या नवऱ्याचं मात्र आपल्यावर आता प्रेमच उरलं नाही. त्याला नुसते पैसेच हवे. छोट्या मुलाकडेही त्याचं लक्ष नाही. वाढदिवसाच्या दिवशीही त्यानं माझ्यासोबत इतकं भांडण केलं, त्याच्या घरच्यांसमोर माझा अपमान केला. त्यांनीही त्याचीच बाजू घेतली. त्याला सुधरायचं सोडून हे सासू सासरे सुनाच्या चुका काढतात, मुलाच्या चुका मात्र ते पदरात ठेवतात. त्यापेक्षा असं जीवनच नको. आपण जिवंत राहिलो तर आपल्या आई वडिलांनाही सततचाच आपला त्रास, वारंवार मुलीसाठी तेही झुरत राहतील. तिने आपल्या वडिलांना फोन केला आणि रडतच त्या दिवशी ती पुन्हा वडिलांसमोर व्यक्त झाली. बाबा, आशिष सुधरत नाही, तो सुधारणारच नाही, मला मानसिक शारीरिक त्रास देतो तो. वडील तिकडनं काही मुलीला समजावून सांगतील तर तिनं लगेच फोन बंद केला. काहीही उलटसुलट विचार किरणच्या मनात तेव्हा येत राहिले. तिने रूमचा दरवाजा आतून लावून घेतला आणि गळफास घेत अखेरचा श्वास घेतला. तिच्या त्या मिटणाऱ्या डोळ्यांतून पाणी येत होतं. दीड वर्षाच्या त्या मुलासाठी आता त्याचं कसं होणार? पण तिच्याकडे पर्याय नव्हता. मला माफ कर म्हणत ती कायमची गेली. आशिष मित्रांसोबत पार्टी करून घरी आला. बायको दरवाजा उघडत नाही म्हणून त्यानं दरवाजा तोडला. समोर किरण फॅनला लटकलेल्या अवस्थेत त्याला दिसली. तो घाबरला. घाईघाईमध्ये त्यानं तिला हॉस्पिटलमध्ये नेलं, पण वेळ झाली होती. त्याची बायको किरण कायमचीच गेली होती.
ती गेली होती कायमची. एक वडिलांची लेक, एका मुलाची आई, एक माणुसकीची मूर्ती. आता केवळ एक आकडा झाली होती किरण पोलिसांच्या त्या फाईलमध्ये. किरण गेली, पण तिच्या आत्महत्येनंतर Bhosari M I D C police ठाण्यात तिच्या वडिलांनी तिच्या नवऱ्या व तिच्या सासू सासऱ्यांविरोधात गुन्हा दाखल केला, तक्रार दिली. आशिष दीपक दामोदर तो आता बंदिस्त आहे, परंतु किरणचे सासू सासरे फरार आहेत. आशिष आज गजाआड आहे, पण प्रश्न एवढाच नाही की त्याला शिक्षा होईल का? प्रश्न असा आहे, अजून किती किरण बळी जातील हुंड्याच्या या हव्यासामुळे? किती घरं उद्ध्वस्त होतील समाजाच्या या विषारी रीतीमुळे? हुंडा हा अपराध आहे, पण त्याच्याशी संमतीनं गप्प बसणं हे गुन्ह्याला साथ देणं आहे. आवाज उठवा त्या मुलींनी, ज्या मुलींच्या सासरचे लोक आजही त्यांना टॉर्चर करतात फक्त हुंड्यासाठी. त्यामुळे तुमचा आवाज उठवा किरणसारख्या मुलींसाठी आणि उद्याच्या प्रत्येक लेकीसाठी. आत्महत्या करण्यापूर्वी मुलींनी आपल्या लहान त्या मुलांचा विचार करत जा, त्यांचं पुढं कसे होईल विचार करत जा. आपले आई वडील त्यांना जीव तर लावतील, पण ते त्यांना किती दिवस पुरतील? आई वडील जसं मुलांना प्रेम करू शकतात, जीव लावू शकतात, त्यांच्या ममतेची तुलना कधीच कोणासोबत होऊ शकत नाही. त्यामुळे आपल्या मुलांना पोरकं करू नका, अनाथ करू नका. बाकी आत्महत्या करणे हाच एक पर्याय असतो का? स्वतःला इतकं कमजोर समजून घेणं हाच एक पर्याय असतो का? अन्यायाविरुद्ध लढा द्यायला कधी शिकणार? तुम्हाला काय वाटतं? आत्महत्या करून आपण आपल्या जवळच्या माणसांना दुःखात सोडतो, यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे ते खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. अन्यायाविरुद्ध लढा द्या मैत्रिणींनो, असा आत्महत्याचा निर्णय कधीच घेऊ नका. धन्यवाद.